नागपूरसह अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदियातील काही जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होत आहे. सध्या मी हे जेव्हा तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे, सध्याच्या काळात नागपूर आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये जबरदस्त वादळी वाऱ्यांसोबत काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्यामध्ये पुढील चोवीस तासात कोणत्या भागात विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे, कोणत्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त पावसाची हजेरी पाहायला भेटणार आहे, या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.
सकाळपासूनच विदर्भाच्या भागामध्ये आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला भेटत आहे. पाहू शकता आपण नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागामध्ये सकाळपासूनच विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होत आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे मराठवाड्याच्या भागावर बनलेलं आहे, तसंच एक ट्रफ बनलेली आहे इकडे तमिळनाडू, रायलसीमा आणि केरळच्या मधात एक ट्रफ बनलेली आहे. तसंच एक सायक्लोनिक सर्क्युलेशन साऊथ राजस्थानच्या भागावर बनलेला आहे, एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे बिहारच्या भागावर बनलेला आहे आणि एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे असमच्या भागावर सध्याच्या काळामध्ये बनलेला आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये कोणतेही आपल्याला हवामान प्रणाली सक्रिय दिसत नाही आहेत. मागील चोवीस तासात राज्यामध्ये खास करून विदर्भातून आपल्याला तापमान सरासरीपेक्षा कमी पाहायला भेटलेलं आहे. पूर्वी विदर्भामध्ये सध्या पावसाची स्थिती आहे आणि यामुळे पूर्वी विदर्भात आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा तापमानात घट दिसणार आहे आणि तापमान हे सरासरीपेक्षा कमी पाहायला भेटू शकतात पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये. बाकी महाराष्ट्रभरात सध्या वातावरण आपल्याला कोरडे पाहायला भेटत आहे. विदर्भाचा भाग सोडला तर महाराष्ट्रभरात तापमान सरासरीच्या तुलनेत आपल्याला जास्तच पाहायला भेटत आहे. पुढील चोवीस तासात विदर्भात पावसाची स्थिती कायम असणार आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, इकडे बुलढाणा आणि अकोला या भागात जबरदस्त पाऊस वादळी वाऱ्यांसोबत काही काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत काही ठिक काही वेळासाठी मुसळधार पाऊससुद्धा या भागामध्ये पाहायला भेटू शकते. काहीसा पावसाचा जोर कमी असणार आहे. मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता कमी आहे आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड या भागात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची सरी पाहायला भेटू शकतात. बाकी रा बाकी जास्त पावसाची शक्यता उत्तर भागाकडे जास्त आहे, दक्षिण भागाकडे पावसाची शक्यता कमी आहे. विदर्भात अनेक ठिकाणी आज विजेच्या कडकडाटासोबत खास करून पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त आपल्याला दिसत आहे.
जेव्हा मी हे तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे तर सध्याच्या काळामध्ये वर्धा आणि इकडे <clears throat> नागपूरचा आसपासच्या भागामध्ये जबरदस्त पावसाचे ढग आपण पाहू शकता. दरम्यान नागपूरचा संपूर्ण भागामध्ये आपल्याला जबरदस्त पाऊस पाहायला भेटत आहे. तसंच इकडे चंद्रपूरतील दक्षिण भागामध्ये सकाळपासूनच जबरदस्त पावसाचे ढग या भागातही आपल्याला काही काही ठिकाणी दिसत आहे. इकडे वर्ध्याच्या भागातही सकाळपासून पाऊस दिसत आहे. अमरावती आणि त्याचा आसपास गेल्या काही तासामध्ये पाऊस झालेला आहे आणि पुढील काही तासामध्ये नागपूरमध्ये पाऊस कायम दिसणार आहे. नागपूरमध्ये विजेच्या कडकडाटासोबत सकाळपासूनच पावसाने हजेरी लावलेली आहे. आज दिवसभराचा जर आपण संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज सांगितला तुम्हाला तर आज दिवसभरात आपल्याला पाऊस होण्याची सर्वाधिक शक्यता यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा तसंच इकडे गोंदिया, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ या भागामध्ये सर्वाधिक पाऊस होण्याची शक्यता आहे. शंभर टक्के या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. तसंच बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, जालना या भागातील तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत दिवसभरात पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. बाकी नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव तसंच सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा तसंच रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी आहे. या भागात तुरळक ठिकाणी जर की एखादी ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तरच पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण दिवसभरात आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर सर्वात जास्त पावसाची शक्यता आज पण विदर्भाच्या भागामध्ये आपल्याला दिसत आहे. येणाऱ्या चौदा, पंधरा, सोळा तारखेपर्यंत राज्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता कायम असणार आहे. सतत विदर्भाच्या भागामध्ये, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला दिसत आहे. तर सध्याच्या अपडेटमध्ये आणि या व्हिडिओमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन दाबून ऑलला क्लिक करा.